चला, काय बनवणार आहेत का?
सांबर इडलीसाठी.
इडली सांबर, हा.
ही कांदा आणि डाळ, तेल, हळद घालून शिजवलं. ह्याच्यात आता मी चिंचेचा कोळ घातलाय आणि गूळ घालून ठेवलाय लवकर विरघळायसाठी. फोडणीच.
तेल ठेवले बघा गरम करायला.
आपण फोडणी देऊया.
मोहरी तडतडली की जिरं टाकून घ्यायचं.
हिंग जळू नये म्हणून मग ते जरासं लेट घातलंय, कारण तेल गरम झालंय चांगलं. दोन मिरच्या घातल्यात. अशा प्रकारे दणदणीत फोडणी बसलेली आहे.
चांगला तडका बसलेला आहे बघा.
आणि आता त्याच्यात आपण घालायचं आहे सांबर मसाला.
हा आहे सांबर मसाला.
याच्याशिवाय मला तरी काही चव लागत नाही.
एव्हरेस्ट, एव्हरेस्ट सांबर मसाला.
आपल्याला सांबर जास्त लागतंय इडलीच्या चटणीपेक्षा, त्यामुळे आपण जास्त सांबर करू.
मीठ.
मीठ घालायचं. घालूया मीठ जरासं आधी. अजून थोडं पातळ करायला काय अडचण नाहीये, थोडंसं पातळ करू.
आता हे आहे ना, म्हणजे चुकून तांब्या पडल्यामुळं हे पाणी जरा जास्त झाले, तर आता हे आटवायचं आहे आणि
थोडंसं आटवणार आहे, जास्त नाही, कारण एवढं काय पातळ नाही, पण माझ्याकडनं तांब्या पडलेला आहे सटकून. मीठ घातलं.
चुकून तांब्या पडला.
हे असं असते गडबडीत.
काय एक गाणं आहे बघा, एक होती इडली सांबरात जाऊन पडली, सांबर होतं घट्ट, इडली झाली
नाही, सांबर होतं गरम, इडली झाली ना
नरम. पण इथं वेगळंच झालं.
इथं तांब्या पडलाय.
तांब्याच पडला इडलीमध्ये, सांबरमध्ये.